नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? बरे आहेत का? आज आपण कृषक कृषी प्रदर्शन बारामती इथे आहोत. या ठिकाणी काही धरती कंपनीचे लाईव्ह डेमो प्लॉट लावलेले आहेत. त्यामध्ये आपण एक नवीन वाल अ, आणलेला आहेत. त्या वालाचे आपण काही फोटो बघतोय आणि शेंगांची क्वालिटी आणि लांबी बघतोय. या वालाची लागवड पाच बाय दीड या अंतरावर करावी. या वालाचे कुठल्याही प्रकारे शेंडा, बाळी किंवा फूट काढायची गरज पडत नाही. साधारणतः लागवडीपासून पंचावन्न ते साठ दिवसामध्ये काढणीस येणारे हे वाण मार्केटला वजनास चांगले, इतर वाणांच्या तुलनेत उत्पन्न अधिक. तुम्ही बघू शकतात कशा प्रकारे त्यांना शेंगा लागलेल्या आहेत. खालच्या फूटच्या शेंगा आहेत. तुम्हाला जर या वालाचे बियाणं लागले तर नाशिकला कृषी विकास बीज भंडार इथे हे बियाणं तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल.
महत्वाचं काय माहिती आहे का? मंडप.
धन्यवाद दादा.
मंडप वर पाहिजे. मंडप काय फालतू मंडप लाकडाचा आहे.